आणि सुरुवातीलाच बातमी आहे पंढरपुरातून. पंढरपुरातील मंदिराच्या जत्रा आणि संवर्धनाच्या कामांतर्गत विठ्ठलाला नवी कोरी मेघडंबरी बसवण्यात आली आहे. तर सागवानी लाकडापासून तयार करण्यात आलेल्या मेघडंबरीस एकशे तीस किलो तर रुक्मिणी मातेस नव्वद किलो चांदी मढवण्यात आली आहे. साधारण दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची चांदी विठ्ठलाचं दान आली आहे. त्यामुळे आता विठ्ठलाचं ऐश्वर अधिकच खुलून दिसतंय. नव्या कोऱ्या मेघडंबरीच्या वैशिष्ट्यांबाबत आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी, आपण तो पाहूयात.
ओम षडगुण ऐश्वर्य संपन्न भाग्यवंता हो रमाकांता पांडुरंगा श्री विठ्ठला. विठ्ठलाचं जे ऐश्वर्य आहे हे गेल्या अठ्ठावीस युगापासून आहे आणि त्याच विठ्ठलाच्या ऐश्वर्यात आता नव्यानं दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपयाच्या चांदीची भर पडली आहे आणि याच विठ्ठलाची नवी कोरी चांदीची असणारी सागवानी मेघडंबरी आता विठ्ठल मंदिरात उभारली आहे. आपण पाहू शकतोय की विठ्ठलाच्या मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू झालं आणि यानंतर नव्यानं सागवानी मेघडंबरी तयार करण्यात आली. त्यालाच आता एकशे तीस किलो चांदी मढवण्यात आलेली आहे. साडेआठ फूट उंचीची असणारी ही मेघडंबरी ही पूर्णपणे चांदीनं मढवली गेली आहे. यामध्ये काही ठिकाणी सोन्याचा मोलावा देखील देण्यात आला आहे. नक्की ही चांदी कुणी दिली आणि या मेघडंबरीची काय वैशिष्ट्य आहेत जाणून घेऊयात. आपल्यासोबत समितीचे अध्यक्ष आहेत औसेकर महाराज. महाराज, काय या मेघडंबरीचं वैशिष्ट्य आहे?
ही पूर्ण मेघडंबरी लाकडी सागवानाची आहे आणि जवळजवळ पाच वर्ष हे सागवानी लाकूड वाळलेली घेतलेली आहे आणि याचे सर्व श्रेय कबीर महाराज मठ व फड परंपरेला जातं. विष्णू महाराज कबीर असतील आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी सगळी मिळून लाकडी मेघडंबरी तयार केली. त्यानंतर आमच्यासमोर प्रश्न आला की याला चांदी कोण द्यावी, तर मराठवाड्यातील एक दानशूर व्यक्तिमत्व आदरणीय गणपतरावजी मोरगे यांचे चिरंजीव सुमित मोरगे यांनी निर्णय घेतला की कितीही याला चांदी लागू दे, तुम्हाला आनंदाने आणि स्वाभिमानानं मला सांगावं असं वाटतंय की हे आळंदी ते Pandharpur पायीवारी करतात. आज जेजुरीच्या मुक्कावरून मुक्कामावरून खास आज याचं पूजन करण्यासाठी ते आवर्जून इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि याचं काम आपले पंढरपुरातील झवेरी ज्वेलर्स असतील आणि पुण्याचे रासने ज्वेलर्स असतील या दोघांच्या माध्यमातून आणि देखरेखीखाली आणि आदरणीय आमच्या मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्रजी शेळकेसाहेब असतील आणि सर्व मंदिर समितीचे सन्माननीय सदस्य असतील, यांच्या देखरेखीखाली हे अतिशय छान पद्धतीची मेघडंबरी तयार झालेली आहे. आणि खरं तर कृष्णा व मनीष जांगीड या दोन्ही बंधूंनी खरं तर आपली ताकद पणाला लावून हे लवकरातल्या लवकर म्हणजे अवघ्या चौदा दिवसात या लोकांनी हे परिपूर्ण करून दिलं आहे. याचं श्रेय सर्वच भक्त लोकांना जातं.
कबीर महाराज असतील किंवा अमित गोरखे असतील, या दानशूर व्यक्तींनी खरं तर ही चांदी आणि मेघडंबरी दान केली. जे दोन्हीही वारकरी आहेत, जे आज पालखीतून पंढरपूरला आले आणि त्यांनी ह्या मेघडंबरीचं पूजन केलं. खरं तर तुकाराम महाराजांच्याच भाषेत सांगायचं गेलं गेलं तर ह्याची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा असं म्हटलं जातं. जन्मोजन्मी तुझा दास असंही म्हटलं जातं. तेच वारकरी फड परंपरेतील दोन भक्तांकडून विठ्ठलास आता ही चांदीची मेघडंबरी अर्पण करण्यात आली आणि तीच यंदाच्या आषाढी वारीत दिसेल. विठ्ठल गाभाऱ्यातून व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह Sanket Kulkarni, N D T V Marathi, Pandharpur.